चला पुन्हा शाळेत जाऊ. रत्नदीप हायस्कूलमध्ये भरला माजी विद्यार्थ्यांचा 62 वर्षांनी स्नेहमेळा. शाळा म्हटलं की बालपण आठवतं आणि बालपण म्हटलं की मजा आणि मजा पुन्हा अनुभवण्याची कोरोची, तालुका हातकणंगले येथे रत्नदीप हायस्कूल व कुमार विद्या मंदिर गंगानगर येथे तब्बल 62 वर्षांनी चला पुन्हा शाळेत जाऊ असं म्हणत माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडला. यावेळी अनेकांनी एकमेकांना आलिंगन देत हितगुज गप्पा रंगवल्या.
निमित्त होतं गुरुपौर्णिमेचं आणि 62 वर्षांनी विद्यार्थ्यांनी एकत्र यायचं ठरवलं. शाळेच्या प्रांगणात हितगुज करत कार्यक्रमाला सुरुवात झाली. प्रारंभी देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार, माजी मुख्याध्यापक दुधगावकर सर व भोपालांना पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी विद्यादान करणारे गुरुवर्य Sangle sir, Jirge sir, Hawale sir, Bende sir, Nandane sir, Mestri sir, Shah sir, Magdum sir, Wali sir, Shinge sir, Dikshit sir, Bhoje sir गुरुवंदन व पाद्यपूजन करून औक्षण करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक श्री दीक्षित कुमार, विद्यामंदिरचे मुख्याध्यापक भोजे यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान माजी विद्यार्थ्यांनी शाळेबद्दलचे असलेले प्रेम व जीवनातील प्रगतीमध्ये शाळेतील जीवनातील संस्कार व गुरुजनांचे आशीर्वादाचा प्रामुख्याने उल्लेख केला. माजी विद्यार्थ्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करत असताना बऱ्याच वेळा कंठ दाटून येत होता. या स्नेह मेळाव्यास जवळजवळ 250 माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी उपस्थिती लावली होती. श्रीकांत अनंतपुरे, आनंदा सोरप, मेहबूब मुल्ला, मोहन डिंगणे, निरंजन घवे, विनायक खोंद्रे, सुरेश माने, सदाशिव कबनुरे, श्रीशैल्य वसमणी व अहमद बाडीवाले यांनी या विद्यार्थ्यांना एकत्र आणण्यासाठी परिश्रम घेतलं. सूत्रसंचालन सलमा अफराद मुजावर यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कोरोची.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.